गोगावले. आणि आम्हाला खात्री होती, जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता आहे तोपर्यंत आम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे. आम्हाला बरेचशा लोकांनी प्रयत्न केला, पण त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आज तुम्हाला शब्द आहे. आम्ही काय केलं होतं? जर आमचे रवी पाटील, दळवी साहेब, आम्ही जर नसतो तर आज तुमची काय अवस्था झाली असती लक्षात ठेवा. आमच्या तिघांचा लीड पकडा आणि मग सांगा तुम्ही. थोडी तरी जाणीव मानायची नाही जनाची. आमचा महेंद्र शेठ दळवी रोज जसा एखाद्या आई वडिलांची आम्ही आठवण नाही करत तसा बिचारा आठवण करायचा. जेव्हा त्याच्यावर प्रसंग आला, आता शिवीशिवाय पाणी पित नाही. ती माऊली माझी बोलली होती परवा, शेठ फक्त तुम्ही सांगा आम्ही काय करू तुम्ही बघा. बोला आता नको, एकाला आम्ही शांत करत आणलंय, तू आणि काय करशील आणि परत आम्हाला अडचण आहे. पण एक सांगतो तुम्हाला, ह्याचं प्रायश्चित जर नाही भेटलं तर विचारा, या आज संकष्टीचा दिवस आहे, सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मी आलोय आणि आम्ही जे बोलतो तेच होतं, लक्षात ठेवा. तर आम्ही निर्व्यसनी मंडळी आहोत, आम्ही कोणाचंही नुकसान केलं नाही, करणार नाही, आपोआप होईल सगळं. म्हणजे असो, कोणतरी बोलणं पण जरा गरजेचं होतं. वातावरण तापल कसं थंडीमध्ये, बाकी काही नाही, नाव नाही घेतलं, लक्षात ठेवा, समजने वाले को हा. म्हणजे असो, आज महेंद्रने जो काय सत्कार केला, आता मगाशी प्रकाश बोलला आमचा.